भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासपा तसेच मनसे या मित्रपक्षांचे सगळे उपस्थित असलेले सगळे मान्यवर, आज ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व महायुतीचा हा मेळावा ह्या ठिकाणी झालेला आहे. ह्या मेळाव्यास सर्व मान्यवर ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सगळ्यांचे ह्या ठिकाणी आभार मानतो या ठिकाणी सगळे आल्याबद्दल. आदरणीय मोदी साहेबांचे तसेच आदरणीय मी शहासाहेबांचे तसेच आदरणीय जे पी नड्डा साहेबांचे तसेच आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच आमचे राज्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे अजितदादा पवार साहेब तसेच आदरणीय बावनकुळे साहेबांचे खूप आभार मानतो या ठिकाणी की सगळ्यांच्यामुळं मला ही आज मा महायुतीतर्फे जी उमेदवारी मिळालेली आहे त्याबद्दल परत सगळ्यांचे आभार मानतो या ठिकाणी. आणि तुमचेही आभार मानतो की तुमच्यामुळं हे व्यासपीठाच्या सगळ्या मंचाच्या मंचावरच्या या मान्यवरामुळं मला जी उमेदवारी मिळाली ह्या ठिकाणी मी ह्यांचेही आभार मानतो या ठिकाणी. मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये आपण मला जी सेवा दिली करण्याची आपली संधी, जी लातूर जिल्ह्यात सेवा करण्याची संधी दिली, मी तुमचा खूप आभारी आहे. मला सांगावं असं वाटतं या ठिकाणी आमच्या देशामध्ये एकोणीस दोन हजार एकोणीसला अनेक ऐतिहासिक निर्णय झाले या ठिकाणी. तीनशे सत्तर कलम असेल, तीन तलाकचा कायदा असेल, स्त्री विधायक कायदा असेल आणि राम मंदिराचा प्रश्न असेल, ह्या ठिकाणी तो आम्ही निकाली काढलेला आहे. आज ह्या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान तसेच गडकरी साहेबांच्या माध्यमातून हजारो कोटीचे रस्ते या ठिकाणी उभारलेले आहेत. आज देश प्रगतीपथावर चाललेला आहे. आज महासत्तेकडे जल जग चाललेलं आहे. आपलं महा आपला भारत आज एक महासत्ता म्हणून उभा उद्या जगाच्या पाठीवर दोन हजार सत्तेचाळीसचा एक महासत्ता म्हणून भारत उभरता देश आहे. म्हणून मला सगळ्यांना अपील करायची ह्या ठिकाणी दोन हजार चोवीसला मला परत आपण संधी दिलात ह्या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्यासाठी. मी येणाऱ्या काळामध्ये आपले सगळे प्रश्न असतील ह्या ठिकाणचे ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. ह्या ठिकाणी टेंभुर्णीचा जो हवेचा रस्ता आहे, टेंभुर्णी ते लातूर एअरपोर्ट फोर लेन मार्ग हा मी येणाऱ्या काळामध्ये तोही ह्या ठिकाणी तो प्रश्न निकाली काढेन ह्या येणाऱ्या काळामध्ये.
तसेच ह्या जिल्ह्यामध्ये पाण्याचा जो दुष्काळ आहे तो दुष्काळ कस सगळ्याला पाणी स्वच्छ कसं मिळेल आणि सगळ्या जिल्ह्याला कसं पाणी मिळेल त्यामार्फत आम्ही ह्या ठिकाणी काम करणार आहोत. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या ठिकाणी एक एक लाख कोटीची जी योजना ठेव ठेवलेली आहे पाण्यासाठी. दर पाच वर्षाला आपल्याकडे दुष्काळ दोन वेळेस तरी पडत असतो, म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांनी एक लाखाचं कोटीचं बजेट ठेवलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण जिल्ह्याला, शेतकऱ्याला तसेच उद्योगांना पाणी पुरवण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू. आणि तुम्हाला एवढंच आश्वासित करतो की ह्या ठिकाणी आपण जे मला तुम्ही आज उद्या मतदान देणार आहात, मत देणार आहात, ते मत मला आपण द्यावं. अतिमत ते जे मत आहे देणारं ते आदरणीय मोदी साहेबांनाच जाणार आहे. तर आदरणीय मोदी साहेबांना परत देशाचे पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित झालो आहोत. सगळे महायुतीचे आपण सगळेजण व्यासपीठावरचे एकत्रित झालो आहोत, त्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो. कारण मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान काय करायचं तर देश एक सुरक्षित ज्या माणसाच्या हातामध्ये आहे तो आदरणीय मोदी साहेब आहेत. म्हणून मी सगळ्याला आम्ही अपील करतो, सगळ्याला विनंती करतो की आपण परत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाला आपण कमळाचं बटन दाबून आपण आशीर्वाद द्यावा आणि लोकसभेचा इथला लातूरचा खासदार मोदी साहेबाला साथ देण्यासाठी लोकसभेत पाठवा, एवढंच विनंती करतो. आणि.